ते दहा वाजपाच्या आसपास आपल्याला एक माहिती मिळाली की आनंदबाईंच्या पाठीमागं जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये गाठी यांची एक बिल्डिंगचं काम चालू आहे चार मल्ली बिल्डिंगचं काम चालू आहे त्या बिल्डिंगमध्ये एक माणूस निश्चित पडलेला आहे त्या ठिकाणी आपला स्टाफ गेल्यानंतर ज्यावेळेस ते बघितलं ते तर यावेळेस ठिकाणी त्याच्या मानेवरती आणि पोटामध्ये दोघदा शस्त्रांकेलेले वार होते थोडं रक्त तिथं वगैरे रक्त उद्या पडलेलं होत होतं त्यावरून आपण त्या जो मयत आहे मग त्याचे फोटो वगैरे आपण जे तिथले स्थानिक लोक आहेत त्यांना आपण दाखवून त्यातून मग त्याची ओळख राजू दत्तात्रेय बोराडे वय अडतीस वर्ष माडा कॉलनी सासवत असे असलेले शिक्षण झालेले आहे आता आपण त्यानंतर ते त्या ठिकाणचा घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे बॉडीचं पोस्टमॉर्टम केलेलं आहे तसेच घटनास्थळावरती फॉरेन्सिक टीम आहे पुण्यावरून फॉरेन्सिक टीमने विजेत दिलेली आहे फिंगरप्रिंट एक्सपर्ट कोणते ठिकाण आलेले आहेत ते काय जे तपासाचे भाग आहेत फिंगरप्रिंट एक्सपर्ट घेणे जे धसे घेणे वगैरे सगळी कारवाई केलेली आहे आणि खुनाचा गुन्हा दाखल करून आता पुढील तपास हसपण करत आहे अजून ह्याच्यामध्ये आरोपी अजून निश्चितपणे नाही आहे संशयित आहेत त्यांच्याकडे तपास चालू आहे सगळ्या गोष्टी आता काय सगळ्या ओपन जे शकत नाही पण ट्रॅक ट्रॅकवर तपास आहे गुन्हा करून आता खुनाचा दाखल केलेला आहे आणि तपास सुरू करतो केलेला आहे